नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, छोट्या पडद्यावर येत्या काही दिवसांमध्ये नवनवीन मालिका सुरू होणार आहेत. zee Marathi वाहिनीने त्यांच्या नुकत्याच पार पडलेल्या पुरस्कार सोहळ्यामध्ये लक्ष्मी निवास या मालिकेची घोषणा करून पहिला प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला होता. या पहिल्या प्रोमोतून मालिकेत हर्षदा खानविलकर आणि tushar dalvi यांची जोडी प्रमुख भूमिकेत झळकणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. मात्र ही कौटुंबिक मालिका असल्याने यासाठी मालिका विश्व गाजवणारे आणखी काही दमदार कलाकार एकत्र येणार आहेत. अभिनेत्री अक्षया देवधर या मालिकेच्या निमित्ताने झी मराठीवर पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाली आहे. या मालिकेत हर्षिदा खानविलकर लक्ष्मी तर tushar dalvi Shrinivas यांची प्रमुख भूमिका साकारणार आहेत. या दोघांच्या मुलीच्या भूमिकेत अभिनेत्री अक्षया देवधर झळकणार आहे. तिच्याबरोबर या मालिकेत कुणाल शुक्ला महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. या चौघांनी पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावत आपल्या भूमिकांची माहिती प्रेक्षकांना दिली होती. मात्र पहिल्याच प्रोमोमध्ये एक फॅमिली फोटो नजरेस पार पडला होता आणि याच फोटोवरून यामध्ये आणखी अनेक कलाकार झळकणार असल्याचं समोर आलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण मालिकेची संपूर्ण स्टारकास्ट जाणून घेऊया. मित्रांनो, मालिकेच्या दुसऱ्या प्रोमोत श्रीनिवास यांना नवीन घर पूर्ण बांधून झाल्यावर त्यात लेकीचं लग्न थाटामाटात पार पडल्याचं स्वप्न पडतं. यामध्ये मालिकेत कोण कोण झळकणार याची झलकही पाहायला मिळत आहे. mulgi zali ho, मन धागा धागा जोडते नवा या मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री दिव्या पुगावकर लक्ष्मी निवास मालिकेत झळकणार आहे. याशिवाय सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री मीनाक्षी राठोड, सुख कळले फेम स्वाती देवल आणि अभिनेता अनुज ठाकरे अशा दमदार कलाकारांच्या मालिकेत महत्त्वाच्या भूमिका असणार आहेत. दरम्यान झी मराठीची ही नवीन मालिका झी कन्नडची टी आर पी टॉपर असणारी लक्ष्मी निवास या मालिकेच्या रिमेक असणार आहे. आता ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला नेमकी केव्हा येणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. दरम्यान झी मराठी वाहिनीकडून लवकरच या मालिकेची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात येणार आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.